नमस्कार, माझं नाव आहे RJ Dipak. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप स्वागत आहे. मी आज आलो आहे गारगोटी येथे आणि आपण पाहणार आहोत गारगोटी येथील इंजूबाई देवस्थान म्हणजेच गारगोटी येथील महालक्ष्मी मंदिर. सुंदर परिसर आहे. माझ्या मागे इथे तुम्हाला दीपमाळ दिसेल, ही दीपमाळ आहे. आणि आता आपण मंदिरात जाऊया, मातेचे दर्शन घेऊया. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असणार तर या यूट्यूब चॅनलला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आजची जर्नी करू चालू करूया, बघूया गारगोटी येथील ऐतिहासिक सुंदर असे इंजूबाई देवालय. चला. सो हा आहे इंजूबाई देवस्थानाचा कळस आणि आपण आता जाऊया देवस्थानमध्ये. सो इथनं रस्ता आहे, इथनं तुम्ही असं येऊ शकता आणि तुम्ही पोहोचता इथे सुंदरशा अशा देवालयात. इथे वरच सुंदर असा फोटो दिला आहे देवीचा आणि आपण आता आज जाऊया. सो हे सुंदरसं इंजूबाई देवस्थान आहे. इंदुबाई देवस्थान म्हणजेच श्री महालक्ष्मी देवस्थान गारगोटीमधलं हे सुंदर मंदिर आहे. आणि आल्या आल्याच मला मस्तपैकी फणसाचा वास येतो आहे. <laughs> हे असं हे दिसतं बघा, सग संपूर्ण लाकडी पद्धतीचं बांधकाम आहे, कोकणातलं जसं बांधकाम असतं तसं. सो आपण बघूया इंजूबाई म्हणजे श्री महालक्ष्मी देवी. इथे पुजारी बाबा सुद्धा आहेत आणि हे महालक्ष्मीचं सुंदर रूप ज्यांना इंजूबाई म्हणून इथे ओळखलं जातं. सुंदरशा अशा देवी आहेत. सिंहासनावर सिंहावर एक पाय आहे त्यांचा आणि एका पायामध्ये एका हातामध्ये त्रिशूल आहे, एका हातामध्ये इकडे ढाल आहे आणि असं वाटतं की त्या दुर्गा देवीच आहे. दर्शन आपलं झालंय, आता आपण बाहेर जाऊया. सुंदर काळ्या पाषाणातली ही प्रतिमा आहे जी तुम्हाला फक्त आणि फक्त गारगोटीमध्ये आल्यावरच पाहायला मिळेल. या आरशामध्ये ना तुम्ही प्रतिमा पाहू शकता देवींची. इथे सरळ सरळ त्यांची प्रतिमा दिसते आणि हे मंदिर खूप सुंदर आहे.
असे मंदिरं तुम्हाला आता इथनं पुढे चालू होतील, म्हणजे इथनं इथनं पासूनच चालू होतात बहुधा हे असे मंदिरं. कोकणात मग सगळीकडे तुम्हाला अशाच प्रकारचे मंदिरं दिसतात.
होय होय.
आपण इंजूबाई देवालयात आहोत आणि या अ, देवस्थानचे पुजारी माझ्यासोबत आहेत. नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.
अ, तुमचं नाव सांगा ना.
कृष्णा गणपती गुरव.
अच्छा, कृष्णा गणपती गुरव. अ, मला सांगा हे देवस्थान किती जुनं आहे?
ते काय आम्हाला न कळत नव्हतं त्यावेळी.
अच्छा, फार जुनं आहे.
फार.
अच्छा, मला हे सांगा ना, इथे कोणते कोणते उत्सव साजरे होतात या देवस्थानात?
दसरा माही दोनच साजरे.
हां हां. दसरा आणि माही हा उत्सव केव्हा असतो?
माही. होय होय, फेब्रुवारी.
फेब्रुवारीमध्ये? फेब्रुवारीच्या अ, पौर्णिमेनंतर असतो तो हा माही उत्सव.
पौर्णिमे.
ओके. मी हा कारण मी एवढं स्पष्ट सांगू शकतो कारण मला तिकडे मागे एका गुरुजींनी सांगितलं होतं माही म्हणजे काय होतं तर. तर माही म्हणजे तोच उत्सव, बरोबर. याच्याशिवाय अ, हे मंदिर खूप सुंदर आहे, म्हणजे अ, जुन्या पद्धतीचं बांधकाम आहे इथे.
होय
हे जे अ, लाकडी बांधकाम आहे खरं तर, कोकणी पद्धतीचं.
होय होय
सो इथे पाहण्यासाठी खूप दूरदूरून लोक येत असतील ना या देवळामध्ये?
होय
अच्छा, सुंदर मंदिर आहे. आतमध्ये जी प्रतिमा आहे ज्याला अ, तिला महा ती मूळ महालक्ष्मी ना? आणि आपण अ, त्यांना इंजू इथे इंजूबाई म्हणून ओळखतात त्यांना.
होय.
अच्छा, thank you very much. खूप चांगली माहिती. खूप सो I hope Gargoti येथील इंजूबाई देवस्थान म्हणजेच महालक्ष्मी देवस्थान तुम्हाला नक्की आवडलं असणार. आपण महालक्ष्मी देवीचे दर्शन घेतले, इथली माहितीसुद्धा जाणून घेतली. तर मला खात्री आहे की तुम्ही जेव्हा गारगोटी म्हणजेच अ, भुदरगडमध्ये याल कोल्हापूरच्या, तेव्हा या ठिकाणी नक्की भेट द्याल. सो आपण भेटू लवकरच एका नवीन ठिकाणी नवीन जागेवर. तोपर्यंत thank you very much for watching this video. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, म्हणजे माझे येणारे सर्व नोटिफिकेशन व्हिडिओचे तुमच्यापर्यंत पोहोचून जाणार. आणि आपण अ, अविरतपणे असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवत राहील. वेगवेगळे देवस्थान आहेत अ, किंवा ज्या निग्लेट निग्लेक्टेड जागा आहेत किंवा ज्यांची प्रसिद्धी नाही झाली, तर मी अ, सगळ्या माझ्या या यूट्यूब चॅनलवर दाखवत असतो. आणि त्यानिमित्तच भुदरगडमध्ये सुद्धा मी आलो होतो. गारगोटी अतिशय सुंदर भाग आहे. इथे अ, अ, ह्या भागापासूनच मी म्हणेल कोकण चालू होतो. कोकण खरं तर कोल्हापूरच्या गारगोटीपासून चालू होतो. तर इकडे तुम्हाला नारळाचे झाडं दिसणार, इथे तुम्हाला काजूचे झाडं दिसणार, सुपारीचे झाडं दिसणार, फणसाचे झाडं दिसणार. सो हे सगळं इथे तुम्ही पाहू शकता. आपण भेटूया लवकरच. Bye bye. म्हणजे कोणकोणते गाव? गारगोटी गाव पूर्ण मिळून क- कोणत्या कोणत्या गावांनी बन हां.
गा गारगोटी, सोनाळी, शिंदेवाडी, हणबरवाडी.
अच्छा, हे सर्व गाव एकत्र येतात तेव्हा गारगोटी हे अम, गाव बनतं किंवा अच्छा, हां.
होय होय. आणि त्याला नाव पडलंय गारगोटीच.
देवालयाचा सुंदरसा कळस इथनं दिसतो. इथे त्यांचं सभागृह सुद्धा आहे, ज्याला इंजुबाई देवी सांस्कृतिक भवन असं म्हणतात. आणि हा सुंदर असा परिसर आहे इंजुबाई देवालयाचा.